श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने गुरुपुत्र आदरणीय नितीन भाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून सव्वा कोटी वृक्ष लागवड उपक्रम अंतर्गत बालसंस्कार विभाग आणि गुरुपुत्र आदरणीय आबासाहेब मोरे पर्यावरण विभाग अंतर्गत शेताच्या बांधावर वृक्ष लागवड ऑक्सिजन निर्मितीसाठी झाडे लावा झाडे जगवा जास्तीत जास्त पर्जन्यवृष्टी व्हावी. आज आषाढी एकादशी निमित्त सिन्नर विभाग मधील ढग्या डोंगर श्री खंडेराया देवस्थान सिन्नर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ केंद्र सिन्नर आणि कानडी मळा बालसंस्कार वर्गातील विद्यार्थी यांनी सीड बॉल लागवड उपक्रम तसेच वृक्ष लागवड उपक्रम आणि खंडेरायाचा मानसन्मान करून सामुदायिक पर्जन्यसूक्त पठण ही ग्राम अभियान अंतर्गत सेवा स्वामी चरणी रुजू केली. ढगा डोंगर संवर्धन समिती व श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र बाळ संस्कार केंद्र यांनी जे घरी फळे खाल्ली सीड्स बॉल बनवले बियांचे ढगाच्या पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत जवळपास प्रत्येक विद्यार्थ्यांनी चार चार पाच पाच बॉल तयार करून वर लावण्यात आले. परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या मीटिंगमध्ये विषय निघाला होता, पर्जन्यमाप वाढले आहे व गरम वाढले आहे, निसर्ग टिकवायचं स्वामींनी सांगितले. मोरे साहेब अण्णासाहेब मोरे यांनी सांगितले की जी फळे घरी खाल त्याच्या बिया, उदाहरणार्थ आंबा, जांभूळ, चिकू यांच्याजवळ जर काही जंगली झाडे असतील, आपटी, पळस, लिंब, पिंपळ असे झाडाचे बी एकत्र करून बनवले, वडगाव लावले. ढगाडोंगर संवर्धन समितीने व श्री स्वामी समर्थ सेवेकरी सिन्नर यांनी एकत्र येऊन झाडे लावली. या उपक्रमादरम्यान सिन्नर तालुका प्रतिनिधी गणेश सरोदे, विवाह संस्कार प्रतिनिधी शांताराम उगले काका, बालसंस्कार प्रतिनिधी कविताताई कोकाटे, शालिनीताई देशमुख, स्वातीताई नागरे उपस्थित होते.
आणि खंडेराव महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, खंडेराव महाराज की, भैरवनाथ महाराज की.
म्हाळसाबाई की.
झाडं लावा, झाडं जवळ झाडं लावा, झाडं लावा, पाणी अडवा, पाणी अडवा. भैरवनाथ महाराज की.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, सिन्नर, नाशिक.